नवरात्र चालू आहे आणि पुरी भाजी खाण्याचं खूप जास्त मन झालं आहे, तर अशा पद्धतीने लाल तिखटातली बटाट्याची भाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, आपल्याला ना उकडलेल्या बटाट्याची भाजी करायची लाल तिखटातली. तर त्यासाठी मी काय केलं आहे, कुकरला साधारण 2 बटाटे लावून घेतले होते आणि थोडेसे शेंगदाणे एक 15-20 मिनटं भिजत घालून किंवा मग डायरेक्ट कुकरला लावायचे तरी चालतंय, शिजून जातात ते लगेचच. तर मग एक छोट्याशा भांड्यामध्ये शेंगदाणे पाण्यामध्ये टाकून तेही आपण उकडून घेतलेत. तर आता 2 बटाटे व्यवस्थित मी साल काढून घेते. खूप जास्त बटाट्याच्या लहान फोडी नाही करायच्या, मोठ्या फोडी ठेवायच्या, कारण तो उकडलेला बटाटा आहे. तर आता आपण याची सुकी भाजी करू शकतो, परंतु आपल्याला हॉटेलसारखी पुरी भाजीचा फील आणायचं आहे, खायला वेगळं काहीतरी खायचं आहे, तर अशा पद्धतीने आपण ही लाल तिखटातली भाजी करून घेऊया. बटाटे चिरून घेतलेत, आपले शेंगदाणे जे भिजलेले होते ते व्यवस्थित असे उकडून झालेत. आता काय करायचं, ग्रेव्हीसाठी म्हणजे आपल्याला थोडीशी भाजीचं टेक्स्चर घट्टसर ठेवायचं आहे, तर त्यासाठी शेंगदाणे अगदी लालसर खमंग भाजून घ्यायचे, म्हणून मी तेलामध्ये टाकलेत ते, कारण ते उग्र असे लागले नाही पाहिजे भाजीमध्ये, म्हणून अशा कलरवर काढून घ्यायचे. बरं, आता तुम्हाला जर शेंगदाण्याची ग्रेव्ही नको असेल तर तुम्ही तोच बटाटा थोडासा स्मॅश करू शकता. तर बघा, परत मी एक पळी तेल टाकलं आणि जिरं टाकून घेतलं आहे आणि लाल तिखट टाकलेले, जे काश्मीरी लाल तिखट आणि साधं लाल तिखट, घरगुती लाल तिखट. तर आता हे तिखटही नसेल वापरत कुणी उपवासाला, तर तुम्ही लाल सुक्या मिरच्या असतात त्याचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ टाकले, सैंदा नमक आणि जे शेंगदाणे उकडलेले होते ते टाकले आणि भाजून घेतलेल्या शेंगदाण्याची ग्रेव्ही केलेली आहे ती व्यवस्थित अशी आपल्याला तेलामध्ये का परतून घ्यायची, तर त्याचा उग्रवास आला नाही पाहिजे आणि भाजीची चव खूप छान लागली पाहिजे. तर बघा, व्यवस्थित अशी तेल सुटेपर्यंत मी ते शेंगदाणे चांगले परतून घेतले आणि उकडलेला बटाटा जो आपण चिरून घेतलेला आहे तो टाकून घेतला. खूप बारीक फोडी नाही केलेला, तुम्ही बघू शकता. साधारण मध्यभागी 2 फोडी करून नंतरला 4 फोडी अशा पद्धतीनेच केलेल्या आहेत. आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, आपलं जे मिक्सरमध्ये शेंगदाण्याचं वाटण केलं आहे त्याच्यामध्येच पाणी टाकून थोडं पाणी टाकून घेतलं. जरा फक्त एक 10 मिनटं त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि झाकण ठेवून मंद आचेवर ते 5 ते 10 मिनटं होऊन द्यायचे, कारण बटाटा उकडलेला आहे, आपली रस्सा जो आहे तो उकळी आला की आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर अशा पद्धतीने बघा, आता थंड होईल तशी ती अजून भाजी घट्ट होणार आहे, म्हणून मी ह्या स्टेजला गॅस बंद करते आणि झाकण ठेवून त्याला व्यवस्थित अशी तरी सुटली जाते. तर आता लाल तिखटातलीच भाजी का केली, तर बऱ्याचशा लोकांना ना हिरव्या मिरचीने पित्त होतं आणि सतत 9 दिवस तेच आपल्याला खायचं असतं, तर तो पित्ताचाही त्रास होऊ नये म्हणून अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पुरीसाठीचं पीठ मळून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे राजगिऱ्याचं. त्याच्यामध्ये कोणतंही वरायचं वगैरे काही मिक्स करणार नाही आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. गव्हाच्या पुऱ्या जशा होतात पिठाच्या त्याच पद्धतीने ह्या पुऱ्यांची टेस्ट होते. साधारण थोडासा चवीला फरक पडतो, पण हे पीठ मळताना अजिबात पाणी टाकायची घाई जास्त करायची नाही. घट्टसर असं पीठ मळलं गेलं पाहिजे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि तेल वगैरे अजिबात बघा घ्यायची गरज लागत नाही. अगदी स्पीडमध्ये पीठ मळलं जातं आणि पटकन असं ते ड्रायसुद्धा होतं. पण खूप जास्त पाणी टाकायची घाई करायची नाही, नाहीतर पुऱ्या त्या व्यवस्थित तुमच्या होणार नाही किंवा फुगल्याही जाणार नाही चांगल्या पद्धतीने. तर आता आपण साधारण 8 ते 9 याचे गोळे तयार करून घेते. आणि जेव्हा आपल्याला नाश्ता करायचा आहे किंवा नाश्त्याच्या टायमाला किंवा जेवणाच्या टायमाला करायचं आहे तेव्हा अगदी गरम गरम पुऱ्या काढायच्या, जेणेकरून तेलही त्यांना जास्त सुटत नाही आणि गरम गरम ही पुरी भाजी खाण्याचा नवरात्रीच्या उपवासांमध्ये आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो. तर पाहू शकता थोडंसं कोरडं पीठ मी घेतलं, खूप जास्त घ्यायचं नाही, कारण काय होतं एक तर उपवासाचा पदार्थ हा शेंगदाणा तेलात आपल्याला तळायचा असतो, त्याच्यामुळे त्याचा धूर जास्त होतो आणि त्यात आपण पीठ जास्त लावलं पुऱ्यांना की त्या पिठामुळे ते तेल आपलं लवकर असं लालसर होऊन जातं. बघा अशा पद्धतीने मी 5 ते 6 पुऱ्या तुम्हाला दाखवते. खूप जास्त जाड केल्या नाही आहे, खूप पातळी केल्या नाही आहे, तरी त्या व्यवस्थित फुगल्या जातात. खूप जाड केल्या की मग त्या पिठाळ अशा लागतात ह्या राजगिऱ्याच्या पिठाच्या पुऱ्या, त्याच्यामुळे खूप जाड आपली साधी गव्हाची जी पुरी असते तिच्यापेक्षाही थोडंसं कमी असं जाडीने ठेवायचं आहे आपल्याला, खूप जास्त जाड नाही ठेवायचं आहे. आता पुऱ्या होईस तोपर्यंत मी तेल टाकून घेतलं होतं कढईमध्ये. तर शेंगदाणा तेल आहे, उपवासाला तुम्ही शेंगदाणा तेल वापरत असाल शेंगदाणा तेल वापरायचं, तूप वापरत असेल तुपामध्येही तळू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर बघा आपण ह्या पुऱ्यात काढून घेऊ व्यवस्थित 4 ते 5. आणि उपवासाची पुरी भाजी तुम्हाला कशी वाटते आहे कमेंट्स करून अवश्य सांगा. अजिबात पण पुऱ्यांना तेल पकडलेलं नाही आहे. बघा आता सुरुवातीला ना जरासा गॅस थोडासा कमी राहिला होता, त्याच्यामुळे तितकी पुरी अशी टम्म फुगली नाही, पण अशा पद्धतीने, कारण काय होतं शेंगदाणा तेलामुळे खूप जास्त धूर पटकन निघतो म्हणून मी गॅस कमी केला. तर आता व्यवस्थित फास्ट गॅसवर काढल्यानंतर अशा पद्धतीने ही पुरी लगेचच तळली जाते आणि अगदी तांबूस कलरवर आल्या की पुऱ्या काढून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने मी 4 ते 5 पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटते आहे कमेंट्स करून अवश्य सांगा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका.
बघा आता 5 ते 6 पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आपली भाजी आता बऱ्यापैकी व्यवस्थित अशी घट्टसर झाली आहे. तर आपण डिश सर्व करून घेतली आहे. घट्टसर अशी बटाट्याची लाल तिखटातली भाजी आणि ह्या गरमागरम राजगिऱ्याच्या पुऱ्या माझ्या तयार झालेल्या आहेत. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून अवश्य सांगा. पाहू शकता तुम्ही पुऱ्या अजिबातही तेलकट झालेल्या नाही, कुठेही वर त्याच्यावर तेल दिसत नाही आहे. तुम्हाला एक पुरी मी तोडूनही दाखवते, ती पुरी किती ड्राय झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही केली रेसिपी नक्कीच सक्सेस होईल आणि रेसिपी तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. Thank you.